आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. तळेगाव दाभाडे येथील त्रस्त महिलांनी पाण्यासाठी तळेगाव नगर परिषदेच्या उपमुख्याधिकारी ममता राठोड यांना दिले निवेदन. संघटनात्मक बांधणीसाठी विजय जाधव यांच्या उपस्थितीत मावळ तालुका काँग्रेस कमिटीची महत्त्वाची बैठक. मावळ तालुका विकासासाठी भारत विकास ग्रुप कंपनीला मावळचे आमदार सुनील शेळके देणार साथ. इंद्रायणी भात पीकवाढीसाठी करणार प्रयत्न. तळेगाव दाभाडे येथील नवीन समर्थ विद्यालयाच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बॅचच्या विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा उत्साहात केला साजरा. निवडणूक आयोगाला दिलासा. पुणे लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणुका घेण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. हिट अँड रन कायद्याला रिक्षा चालकांचा सुद्धा विरोध. रिक्षा चालक संपावर जाण्याची तयारी. अमळनेर येथे होणाऱ्या सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन माजी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते होणार. लावणी महोत्सव, लोकनृत्य, एकांकिका अशा अनेक कार्यक्रमांचा पिंपरी चिंचवडकरांनी शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनात घेतला आस्वाद. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.